चौंधाणे उजळला मैत्रीचा सोहळा. रामगीर विद्यालय चौंधाणेच्या 2002-2003च्या बॅचचे स्नेहसंमेलन उत्साहात. चौंधाणे येथे दिनांक 18 मे रोजी रामगीर बाबा मंदिरात रामगीर बाबा विद्यालय चौंधाणे येथील इयत्ता 10वी सन 2002-2003च्या बॅचचे स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. तब्बल 23 वर्षांनी सर्व माजी विद्यार्थी व शिक्षक एकत्र जमले आणि जुन्या आठवणींना उजाळा देत मैत्रीचा सोहळा साजरा केला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व मान्यवर व माजी विद्यार्थ्यांचे पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. त्यानंतर उपस्थितांच्या हस्ते रामगीर बाबांची मूर्ती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान MB More sir यांनी भूषवले. प्रास्ताविक जगदीश बच्चाव यांनी सादर केले. त्यानंतर उपस्थित 40 विद्यार्थ्यांनी आपली सद्यस्थिती व अनुभव शेअर केले. विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून विशाल मोरे, कविता बोरसे, सारिका जाधव यांनी मनोगते व्यक्त केली. RM More sir, GR More sir, SP Jadhav sir यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना शुभेच्छा व आशीर्वाद दिले. अध्यक्ष भाषणात MB More सरांनी विद्यार्थ्यांच्या यशाचे कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या बॅचमधील 3 दिवंगत विद्यार्थी, शिक्षक व शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने करण्यात आला. या सोहळ्यास AM More sir, Pandit More, Bhausaheb Dayaram Khairnar, Balu More यांच्यासह सर्व माजी विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन भागवत बैरागी यांनी केले, तर आभार प्रदर्शन विशाल मोरे यांनी केले. कार्यक्रमानंतर महेंद्र जाधव यांनी सुरुची भोजन व्यवस्था केली. सचिन बोरसे यांनी अल्पोपहार दिला. तसेच गोरख जाधव, तुषार सूर्यवंशी, दीपाली भिला मोरे, दीपाली एकनाथ मोरे, चंद्रकांत बागुल, वैशाली मोरे यांचे विशेष सहकार्य केले. प्रखर न्यूजसाठी चौंधाणे येथून नयन शिवदे.